तिखी येथे श्री खंडेराव महाराज मंदिर जीर्णोद्धार कामाचे खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे तालुक्यातील तिखी येथे श्री खंडेराव महाराज मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने ब वर्गातील तीर्थक्षेत्रांचा पायाभूत विकासाकरिता वाढीव निधी उपलब्ध होण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत तीर्थक्षेत्रांना सुमारे पाच कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या अनुषंगाने दिनांक सहा ऑक्टोबर रोजी तिखी येथे माजी खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील महत्त्वपूर्ण अशा ब वर्गातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेस मंजुरी देण्यात आली. ब वर्गातील तीर्थक्षेत्रांना दोन कोटी प्रस्तावित निकषाप्रमाणे तीन कोटी इतका निधी मंजूर करण्यात येणार आहे. प्रादेशिक योजनेत आणखी दोन कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या निधीमधून विविध सुविधा निर्माण करण्यास मदत होणार आहे. त्यामध्ये तीर्थक्षेत्राकडे जाणारे रस्ते, पथदिवे, मंदिर परिसर, संरक्षक भिंत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह, स्नानगृह, भाविकांसाठी भक्तनिवास, परिसर सुशोभीकरण, वृक्षारोपण, वाहनतळ यासह पर्यटकांची सुरक्षितता अशा विविध सुविधा या ठिकाणी करता येणार आहेत, अशी माहिती श्री खंडेराव महाराज मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, अरुण जाधव, बाळासाहेब भदाणे, धुळे महानगरपालिकेचे माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर जयश्री अहिरराव, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, भाऊसाहेब देसले, राम भदाणे, तिखी सरपंच कविता पाटील, श्रीराम पाटील तसेच तिखी गावातील ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. साहेब, दुसरी गोष्ट एक विशेष आहे की अगोदर एक ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजना होती आणि अठ्ठावीस अठ्ठावीस डिसेंबरला एक जी आर आला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून एक जी आर आला. तो जी आर मी एकोणतीस डिसेंबरला घेतला. एकोणतीस डिसेंबरला घेतल्यानंतर मी सर्व कागदपत्र कागदपत्रांची जुळवाजुळव केली. अठ्ठावीस फेब्रुवारीला सर्व डॉक्युमेंट मी सबमिट केलं. सहा सहा मार्चला व्हिडिओ कॉन्फरन्स मिटिंग झाली, मंत्रालयातून ग्रामविकास विभाग तर पी डब्ल्यू डी अशी ती मिटिंग झाली आणि तेरा फेब्रुवारीला दोन कोटी रुपये मंजूर झाले ग्राम ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनाचे. आणि जो प्रास प्रस्ताव जस्ट तीन कोटीचा सादर केला होता तो अवघ्या आठ ते दहा दिवसात म्हणजे पंधरा मार्चला आचारसंहिता तीन वाजता लागली तर एक वाजता प्रशासकीय मान्यता झाली त्याची. असे एकूण पाच कोटी म्हणजे महाराष्ट्रात दो दोन वेगवेगळ्या दोन योजनांचे महाराष्ट्रात पहिल्यांदाच दोन योजनांचे एकाच वेळी प्रशासकीय मान्यता होणार आपले हे तिखी गाव आहे. म्हणजे खंडेराव महाराजांना आपलं काम करून घ्यायचं होतं, ते कशा का पद्धतीनं असे ना, पण खंडेराव महाराजांनी आपल्याकडनं ते करून घेतले. पुरातन आहे. आता मॅडमांना मी जे सांगितलं होतं की चारशे पाचशे वर्षापूर्वीचं एक अंदाजे दे, हजार वर्षापूर्वीचं का पंधराशे काही सांगता येणार नाही किती वर्षापूर्वीचं आहे. मंदिराची अगदी दुरावस्था होती, मंदिराला पायऱ्या वगैरे काहीच नव्हत्या. हे सर्व बघून आणि खंडेराव महाराजांनी एक कामाला लावलं, एक कामाची ऊर्जा दिली. त्याप्रमाणे खंडेराव महाराजांच्या आदेशाने ते मी पुढे आमचे ट्रस्टचे सहकारी आणि गावकरी यांच्या यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आणि खंडेराव महाराजांच्या आशीर्वादाने जसं जसं रस्ता मला मिळत गेला त्याप्रमाणे काम मी करत गेलो आणि गावाने विश्वास ठेवला, आमचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी विश्वास ठेवला आणि सर्वांनी या कामाला पाठबळ दिले आहे. हे माझ्या एकट्याचे योगदान नसून हे माझ्या पूर्ण गावकऱ्यांचे आणि माझ्या ट्रस्टींचे योगदान आहे. आणि खंडेराव खंडेराव महाराजांनी हे आमच्याकडनं त्यांचं काम करून घेतलं, आम्ही तर फक्त एक निमित्त पात्र आहोत. तसेच आता.
तुमचा खासदार म्हणून दहा वर्षात अनेक मोठमोठी कामं केलीत. शक्यता आहे खासदार निधी एखाद्याला नाही मिळाला असेल, त्याचा राग असेल, परंतु कुठल्याही खासदाराने एका तालुक्यात तेवढ्या मोठ्या प्रमाणात मोठमोठी कामं केलीत असं झालेलं नाही आणि धुळे तालुक्याने नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे. दोन हजार चौदाला तुम्ही ऐंशी हजाराचं लीड दिलं होतं, एकोणीसला अठ्ठ्याण्णव हजारचं लीड दिलं होतं, यावेळेसही चांगलं लीड दिलं पासष्ट हजाराचं, दोन दोन हजार कमी पडला. पण या धुळे तालुक्याने आशीर्वाद दिला, हा आनंद आयुष्यभर राहील. दोन सगळ्यात मोठी कामं जर कधी या मतदारसंघात मी केले असेल तर सुलवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना, सोनगीरला धरण बनतंय जामफळ, नव्वद टक्के काम झालंय, फक्त दहा टक्के राहिलेलं आहे. अडीच हजार कोटी रुपये लागणार होते, अडीच हजार. काँग्रेसवाल्यांकडनं पंधरा वर्षात एक रुपया आणू शकले नाहीत. ही योजना महत्वाची अशासाठी आहे कारण धुळे तालुक्यातील शंभर गावां, शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे, कारण त्या धरणात तापी नदीचं पाणी आणलं जाणार आहे आणि त्याचा लाभ तिखीला सुद्धा आहे. या परिसरातील, बोरी परिसरातील सगळ्या गावांना त्याचा लाभ आहे. आणि पाच वर्ष सतत पाठपुरावा केला.